या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध लेखक कृष्णाजी कुंभारे सर आहेत. आज त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे. सर, आज संत्रानगरीमध्ये तुमचं पुस्तकाचं प्रकाशन झालं, काय सांगू शकाल?
माझी माझी ही जन्मभूमी आहे. या मातीत मी जडलो घडलो आणि याच मातीमध्ये माझ्या सरवा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं, याचा मला मनस्वी अब आनंद आहे आणि अभिमान स्वाभिमानसुद्धा आहे.
सर, आपण लेखक आहात. सर, आपण आपल्या या मातीतल्या कला म्हणजे विशेष मातीतल्या आठवणी आपण या पुस्तकाच्या माध्यमातून लिखाण केलं आणि आज त्याचा प्रकाश, आज विमोचन झालं आहे. आज विमोचनाला कोण कोण आलं होतं?
आज याच मातीतील प्रसिद्ध साहित्यिक आणि माझे मित्र डॉक्टर बोरुडे अहिल्यानगर, त्यानंतर शेगावचे सुप्रसिद्ध साहित्यिक दागो काळे, त्याचबरोबर अहिल्यानगरच्या माननीय रचनाताई आणि मानसशास्त्रज्ञ समुपदेशक डॉक्टर क्षितिज पाटणकर आणि माझा मित्रपरिवार, माझे बंधू, माझे सर्व नातेवाईक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
सर, या पुस्तकामध्ये नेमकं काय काय आहे? म्हणजे तुमच्या जुन्या आठवणी आहेत, मित्रांचं, तुमचे मित्र मित्र वर्गमित्र आहेत, त्यांच्या आठवणी आहेत, काय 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 नेमकं काय?
मला जेव्हापासून कळायला लागलं, मी जाणता झालो, तेव्हापासून माझ्या नजरेत ज्या ज्या गोष्टी आल्यात त्यात बरेचसे असे काही प्रसंग आहे की जे हृदयाला बोचून गेलेत. आम्ही स्वतंत्र स्वातंत्र्यामध्ये जन्माला आलो. स्वातंत्र्यामध्ये जन्माला आल्यानंतर आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी जे काही केलं आज ते आम्हाला इथे ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा पूर्ण झालेल्या दिसत नाही आहे. शेतकरी फासावर जातो का? याचं नेमकं कारण काय? त्याकडे कोणाचंही असं लक्ष नाही. आम्ही त्यांना दान अनुदान देतो, भीक वाढून कोणाचंही पोट भरत नाही. त्यांना परिपूर्णतः असा पाठिंबा असायला पाहिजे, समाजाचा असायला पाहिजे, आमचं स्वतःचं राज्य आहे त्यांचा असायला पाहिजे. इतर मोठमोठ्या कार कारखान्यांना कर्जमाफी मिळते. एकदा कर्जमाफी दिली परंतु आवर्षण आहे, बऱ्याचशा समस्या आहे, खतांच्या किमती वाढलेल्या आहेत, उत्पन्न शेतीतून कमी होते आहे, शेतकरी जगणार कसा? आपण लोखंडावर जगू शकत नाही, अन्नधान्यावर जगू शकतो. अन्नधान्यावरच हा देह पोसला जातो आणि पोटाची भूक जर भागली नसेल तर बाकी इतर कोणत्याही गोष्टीमध्ये आनंद उरत नाही. आणि म्हणून या सगळ्या व्यथा आणि त्या व्यथेच्या कथा माझ्या हृदयाला ज्या जाणवल्या त्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून मी माझ्या कवितेमधून उद्धृत केलेल्या आहेत. मला असं वाटतं की त्या रसिकांच्या हृदयापर्यंत पोहोचतील आणि म्हणून मी हा काव्यसंग्रह या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. नभप्रकाशनांच्या सहाय्याने प्रकाशित केलेला आहे.
खरंच जगाचा पोशिंदा राजा शेतकरी हा आज उपाशी आहेत. नेमका हा उपाशी का आहे याकरता प्रशासनसुद्धा लक्ष देत नाहीत. आज जगाच्या पोशिंदा राजाच्या जीवनावर त्यांनी आज काव्यसंग्रह तयार केला आहे. त्या काव्यसंग्रहामध्ये त्याची पूर्ण व्यथा मांडली आहे. आज मा देशाच्या स्वातंत्र्याच्या वेळेसचा काळ आणि आताचा काळ खूप तफावत आहेत असं आज श्री कुंभारे सर बोलत आहेत. त्यांनी त्यांच्या त्या जे देशाच्या का स्वातंत्र्य काळातील जे घ अनुभव आहेत ते त्यांनी काव्यसंग्रहाच्या माध्यमातून मांडलेले आहे. आणि आपल्यासोबत श्री लेखक कुंभारे सर आहेत, त्यांनी काव्यसंग्रह तयार केला आहे, ते आपल्याला आमच्या प्रेक्षकांना दाखवत आहे. नेमकं कुठला काव्यसंग्रह आहे सर?
सरवा म्हणजे पिकांची कापणी झाल्यानंतर जे काही त्यातला भाग जमिनीमध्ये उरतो तो तसाच पडून राहतो. पण काही म्हणजे आज यंत्रयुगामध्ये त्या गोष्टीकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. पण आम आम्ही ज्यावर पोचल्या गेलो, कारण मी एका गरीब कुटुंबातील शेतमजुरांचा मुलगा आहे. हे सगळं जीवन मी प्रत्यक्ष स्वतः भोगलेलं आहे. सत्तर ते ऐंशी हात विहिरीमध्ये मला माझ्या वडिलांनी असं दोर करून टाकलं, विहिरीमध्ये गाळ काढण्यासाठी टाकलं. ते अनुभव माझ्या हृदयात आहे. ते कष्ट, इकडे दरड यायची, प पायावर त्याचे तुषार उडायचे, रक्त वाहायचं. ट्रकवर हमाली केलेली आहे. बऱ्याचसे शेतकऱ्याचे सगळ्या प्रकारच्या वेदना मला माहीत आहे. मी जगलो आहे. मी काल्पनिक कधीच लिहिलेलं नाही. तारे आणि चंद्रसूर्य मला नको आहेत. जे प्रत्यक्ष समाजभान लोकांनी जपायला पाहिजे, ज्यांची लेखणी चालते ती समाजभानासाठी असायला पाहिजे. बस, मला एवढंच मान्य.
खरंच लेखक असावा तर श्री कुंभारे सरांसारखा असावा. शेतकऱ्याची जिवंत व्यथा त्यांनी त्यांच्या काव्यसंग्रहाच्या माध्यमातून मांडलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्यांचा काव्यसंग्रह वाचावी विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन लिकू बावनी सर, प्रवीण सारखं Chudamani News Portal.